खिशातून हा निधी येतो हे एक म्हणजे या खिशातून या खिशात ताटातलं वाटीत आणि वाटीतलं ताटात हा पहिला मुद्दा आणि दुसरा महत्वाचा मुद्दा जो मला खरच वेदना देणारा होता की ह्या महाराष्ट्र सरकारचे दोन आमदार आहेत त्यांचं जे भाष्य होतं ते कुणाकडे आहे का भाषण ते मगाशी ती दोन भाषण कुणाकडे आहेत आहेत का नवनीत राणा अरे मगाशी त्या मेहबूबकडे होत ते होणाकडे तो सांग, तो सांगून गेला कुठेतरी मेहबूबला मी सांगितलं होत कुणाकडे आहे काढा तोपर्यंत मी सांगते यांना बघ गप्पा मारत बसला हिरो हे अतिशय महत्वाचं आहे ते जे म्हणतात ना आम्ही खोटं बोलतो ओ, मी रामकृष्ण हरिवाली आहे मला माझ्या पांडुरंगाला रोज उत्तर द्यावं लागतं मी खोटं बोलत नाही आणि मी काय ते उगाच इलेक्शन आले म्हणून यांच्यासारख्या काही गोष्टी उगाच सांगत बसत नाही आता हे ऐका हे केलं का सुरू हे कोण बोलतोय इलेक्शन काय म्हणला की आता मी पंधराशे रुपये देतोय जर इलेक्शनला रिझल्ट माझ्या आवडला तसा लागला नाही तर मी तुमचाच भाऊ आहे पंधराशे रुपये वापस गीना। असला भाऊ पाहिजे का तुम्हाला आणि ते दुसरा कुठे गेलं आणि हे दुसरे आधी मोठे कलाकार गोन गोन तुम्हाला तुमचा आमदार माहितीये गावातल्या कोपऱ्या कोपऱ्यातल्या माणसाला ओळखणारा आमदार आहे या इलेक्शनला पुढं पुढं पाहणाऱ्यांची यादी काढा आपण त्यांचा कार्यक्रम डिसेंबर मध्ये करू हा शब्द तुम्हाला दे हे महेश शिंदे काय म्हणतात माहितीये का हे महेश शिंदे असं म्हणतायत की आता तर तुम्हाला पैसे देणार इलेक्शनला त्याच्यानंतर डिसेंबर महिन्यात पुन्हा चेकिंग करणार त्याला गाववाडी वस्ती मधलं कुठे मतदान काय झालंय त्याला माहिती असं ते म्हणतायत मी म्हणत नाही ते म्हणत आहे आणि त्याच्यानंतर जिथे मतदान होणार नाही त्यांची नावं लिस्ट मधून मी काढून टाकणार आणि त्यांचा कार्यक्रम करणार काय समजतय स्वतःला हा महाराष्ट्र आहे दोन दोन आमदार त्या सगळ्या बहिणींना धमक्या देत आहेत ह्याला धमकीच म्हणतात मी तुम्हाला शब्द देते की असले भाऊ नसलेले बरे आणि एक सांगतो की मी एक स्वाभिमानी मराठी मुलगी आहे आम्ही बहिणी भावाच्या दारात काही मागायला गेलेलो नाही हे आले द्यायला कुठली बहीण म्हणली का माझ्यासाठी योजना कर नाही हे स्वतःहून आलेत आम्हाला काहीतरी द्यायला आणि नंतर म्हणतायत की जर मतदान केलं नाही तर पैसे परत घेईन यांनी पैसे घेऊनच दाखवावे परत यार पाईशा, पाईशा। या राज्यातले एकही पैसा एकही पैसा या कुठल्याही आमदाराला मी परत घेऊ देणार नाही हा शब्द माझा रेकॉर्ड करून ठेवा तुम्ही सगळ्यांनी काय समजता स्वतःला खिशातले पैसे आहेत स्वतःचे आणि वर धमकी आम्हाला देणार असले भाऊ पाहिजेत आम्हाला ओ आम्ही स्वाभिमानी बहिणी आहोत आम्ही तुमच्या दारात आलो नव्हतो काही मागायला आम्ही सुखी आहोत आमच्या सासरी त्याच्यातून तुम्ही स्वतः वर आम्हाला धमकी देता जा नाही ते मतदान बघू काय करतो आ बाबा कारण काय आम्ही स्वाभिमानी आहोत या राज्यामध्ये कोणी आणखीन एक दुसरा एक कोणीतरी होता तो आणि काय बोलला की आम्ही पैसे देतो आहोत आणि एक बहीण गेली तर दुसरी नाती जोडू बहीण भावाचं नातं हे पंधराशे रुपयांनी नाही जोडलं जात ते प्रेमाने आणि विश्वासाने जोडलं जात कारण का प्रेम आणि नाती एक असतात आणि व्यवसाय वेगळा असतो व्यवसायात प्रेम नसतं पैसे असतात आणि प्रेमामध्ये पैसा नसतो विश्वासाने प्रेम असत बरोबर आहे का नाही मग हे पंधराशे रुपयांनी बहीण भावाचं नातं विकत घ्यायला निघाले एवढे मोठे झाले त्यामुळे गलिचं राजकारण फक्त तीन महिन्यांसाठी आहे आणि मग ते म्हणतात आम्ही खोटं बोलतो मी त्यांच्यापैकी कुठल्याही नेत्याबरोबर नाही छोट्या कार्यकर्त्याबरोबर ते म्हणतील ती वेळ आणि ती म्हणतील त्या जागेवर बसायला तयार आहे आणि ही जी योजना काढली आहे ज्याच्या तीन त्या लोकांनी आम्हाला बहिणींना धमक्या दिल्या आहेत त्याच्यावर मी चर्चेला बसायला तयार आहे पैसे दिले काय उपकार नाही केले आणि हे अतिशय चुकीचं आहे तुम्ही मला सांगा काँग्रेसचं इतके वर्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार होतं संजय गांधी निराधार योजना काढली की नाही कधी उपकार म्हणून काढलं का की बघा संजय गांधी निराधारचे पैसे बंद होतील असं घलिच्छ कोणी बोललं सर सकट कर्जमाफी आदरणीय पवार साहेबांच्या सरकारने केली तेव्हा म्हणलो का कधी एकदा तरी कोण म्हणलं का अरे तुझी कर्जमाफी केली आहे मतदान नाही केलं ना तर आता तुझी कर्जमाफी कॅन्सल असं कोणी बोललंय एक गलिच्छ राजकारणी येतो आणि या स्कीमा कधी आल्या तुम्ही धैर्यशीर दादांना निवडून दिला ना त्याच्यानंतर त्यांना डोळे उघडले लोकसभेपर्यंत हे काही सुचलं नव्हतं ना कांद्याचा भाव सुचला होता ना ते कांद्याच्या भावाला वाढवला म्हणून कमी केलं म्हणून माफी नव्हती ना, ना दुधाचा मला सांगाय दुधाचा भाव किती लोकांना पाच रुपये मिळतात हो किती लोकांना मिळाले मग दुधाला भाव आहे का नाही कांद्याला भाव आहे का नाही सोयाबीनला भाव आहे का नाही आणि महागाई गगनाला टिकली आहे का नाही काय स्वस्त झालंय मला सांग महागाई बेरोजगारी आणि भ्रष्टाचार मी आवाज करते भ्रष्टाचाराच्या बद्दल मी आता बोलू शकतो आता आपल्याला पक्षाला इंग्रजीमध्ये एन सी पी म्हणतात म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एन सी पी दिल्लीवाले येऊन काय म्हणायचे सोलापूरला येऊन म्हणले होते नॅचरली करप्ट पार्टी म्हणजे एन फॉर नॅचरली म्हणजे अगदीच त्यांना सवयच करप्ट म्हणजे भ्रष्टाचारी आणि पार्टी म्हणजे पक्ष आता तुम्ही आम्हाला नॅचरली करप्ट पार्टी म्हणला एकीकडे म्हणता ना खाऊंगा ना खाणे दूंगा मग खाने खाऊंगा ना खाणे दूंगा मग आज तुमच्या सरकारमध्ये एन सी पी कशी काय हो आणि आरोप मी तर नाही केले सत्तर हजार कोटी रुपयाचा आणि भ्रष्टाचार आरोप कोणी केला देवेंद्र फडणवीसांनी केला केला का नाही मग त्या देवेंद्र फडणवीस आणि दिल्लीचे मोठ्या नेत्यांनी येऊन केला अशी परिस्थिती असताना ज्यांच्यावर तुम्ही भ्रष्टाचाराचे आरोप केले आज त्यांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही सरकार बनवताय मग भ्रष्टाचारी आम्ही का ते आणि वॉशिंग मशीन माहितीये की नाही आरोप करायचे मग तो आपल्याकडे येतो त्याला मशीन मध्ये टाकायचा साफ करायचा सत्ता द्यायची तुम्हाला भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र हवाय का नाही मी तुम्हाला शब्द देते महाविकास आघाडी सरकार आल्यावर भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र आम्ही तुम्हाला करून देऊ एक कॉन्ट्रॅक्ट मध्ये आम्ही सरकार मध्ये आल्यावर कॉन्ट्रॅक्ट जो जो देऊ त्याच्यात एकही खड्डा पडू देणार नाही आज खड्डे पडतात तसे मग अशी मोटरसायकलवर दादा बरोबर मी बसून आले जीव मुठीत घेऊन आले होते एकतर मी मोटरसायकलवर वर्षातून एकदा नाही दर आठवड्याला बसते याच कारण असं की बारामती लोकसभा मधला खडक वाचला हा भाग आहे आणि त्या भागात खूप ट्रॅफिक असतो संध्याकाळच्या वेळेत कार्यक्रम चुकतात म्हणून मी अनेक वेळा मोटरसायकलवर खूप वेळा बसते कार्यकर्त्याच्या मागे बसते आणि पटकन कार्यक्रमाला बसते चा कारण काही चालचाकी गाडी काय कामाची नाही ट्रॅफिकमध्ये चाचण तास बसावं लागतं कधी कधी किंवा आणि कुठे फिरायला गेले तरी मी पटकन बाईकवर बसते आणि कार्यक्रमाला जाते आता ही परिस्थिती असताना मला तुम्ही समजून सांगा सगळे की ह्यांच्याबरोबर मी जेव्हा बाईकवर बसले मला वाटलं वा, वा काय प्रॉब्लेम नाही यायला नंतर जसं गाव यायला लागलं खडखड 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 मी जीव मुठीत घेऊन बसले होते अरे बापरे एवढे खड्डे रस्ते मे खड्डा के खड्डे मे रस्ता ऐक नाही तसं पैसे तर पुरे भरले आपण टॅक्स भरला त्याच्यातून रस्ता झाला मग एवढे खड्डे कसे होतात समृद्धी महामार्ग कुणाचा आहे देवेंद्र फडणवीसांनी केला की नाही समृद्धी मार्ग एवढा मोठा बगदाड पडलं पडलं की नाही टी व्हीवर पाहिलं की नाही मग बगदाड पडतात कशी ते नुसतं छोटासा खड्डा नव्हता भगदाड होता खालून जरा दिसत होत अरे रेल्वेचे स्टॉपेज तुमच्याकडे येते का ती कुठली ट्रेन हो ती जोरात जाते ती वंदे भारत वंदे भारत तर आमचे गरीब कष्ट करणारे असे बघतात अहो माझ्याकडे कुठे थांबते ती जी पुण्यावर निघते डायरेक था। ती डायरेक्ट पंढरपूरला थांबते मी पन्नास वेळा सांगितलं दौंडला थांबू द्या जरा ती अशी झपकन जाते पोरं पण म्हणतात वंदे भारत गॉन त्याचा उपयोग आम्हाला होत नाही आणि आम्हाला म्हणजे ते गरीब कष्ट ट्रेन कुणासाठी असते मोठ्या माणसासाठी असते का सर्वसामान्य मायबाप जनतेसाठी ती पन्नास वेळा थांबली म्हणून यांना काय अडचण होते आणि दुसऱ्या ट्रेन येत आहेत का आणि यांनी थांबे बंद केलेले आहेत माझ्याकडे दौंड लागतात एक पन्नास एकशे दहा ट्रेन थांबे त्यांनी कमी केले कुणासाठी ट्रेन चालली आहे जर सर्वसामान्य मायबाप जनतेला त्याचा उपयोग होत नसेल तर काय करायची ते मग विकास विकास कुणाचा विकास चालला आहे त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा फार आपण गांभीर्याने सगळ्यांनी विचार केला पाहिजे आज पुढे भूम परांड्याला सभा आहे त्याच्यामुळे मी तुमची सगळ्यांची परवानगी घेऊन पुढे जाणार आहे माझ्या नंतर अमोल दादा बोलतील पण जायच्या आधी दोन तीन गोष्टी महत्वाच्या सांगून जाऊ इच्छिते अर्थातच पुन्हा येईन वगैरे मगाशी तो मेहबूब बोलला पुन्हा येईन वगैरे असतं मी पण बोलत नाही आणि काही लोक तर म्हणतात दोन पक्ष फोडून येईन काय कौतुकाची का गोष्ट की मी कॉपी करून पास झालो बाबा स्वतःच्या हिंतीवर पास होऊन आले असते तर कुठे तर कॉपी करून येण्यात बरं वाटतंय काय म्हणतात दोन पक्ष फोडून आणले कसले पक्ष फोडून ते काय प्रेमाने नाही आले तुमच्या बरोबर ती ईडी लावली नसती तर किती गेली असते तिकडे आणि ईडी कोणी लावली ज्यांनी लावली त्याच्याच बरोबर आहे अरे ज्या माणसाने पक्ष स्थापन केला मला खरं सांगा आमची लढाई कशासाठी आहे मी आणि अमोल दादा जे लढलोय कशासाठी लढलो पक्ष कुणाचा शरद पवारांनी स्थापन केला पक्ष तुम्ही पक्ष नेला तुम्ही छिन्ह नेलं अरे मागितलं असताना प्रेमाने दिलाही असतं पण तुम्ही ओरबाडून नेला असेल तर लढाई होती तुम्ही मला सांगा तुमची आहे का घरदार वडिलांच्या नावावर आहे का तुमच्या कुणाच्या नावावर आहे वडिलांच्या मग लाव का ईडी आता आता लावती ईडी आणि घेते माझ्याकडे द्याल का मला लडाल। लडाल का लढाल लढाल काय कराल मला सांग लढणार ना मी मी अमोल दादाने केलं ते बरोबर केलं की नाही त्याच्यामुळे आमची लढाई ही नैतिकतेची लढाई आहे आणि आता सरकार पाहिजे आता धैर्यशील भैया बघा सगळ्या अडचणीच्या काळात म्हणजे मी तुम्हाला सांगते सगळ्यात जास्त तुतारी कुठे राज्यात पहिली चालली असेल तर ती माडा लोकसभा आणि सोलापूर मध्ये चालली अरे ही चिन्ह जादू सोलापूरकरांनी आम्हाला कानात सांगावी हो काय चिन्ह पोचवलंय तुम्ही धन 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 जो भेटायचा तुतारी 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 म्हणजे अरे तुतारी पोचली कशी इथे लवकर पण मी आणि अमोल दादा नेहमी विचारायचो आणि कि तुतारी पोचवली कशी एवढी अरे पोचली इथे आता आता ती फक्त विधानसभेला वाजवायची राहिली आहे बाकी सगळं करून जा आणि हे सरकार का बदलायचं कारण काय माझा आरोप आहे या सरकारवर फसवलं का हो फसवलं आहो धनगर समाजाला आमच्या घराच्या बाहेर येऊन म्हणले होते पहिल्या कॅबिनेट मध्ये दिल दिलं का धनगर समाजाला आरक्षण नाही दिलं धनगर मराठा लिंगायत मुस्लिम भटक्या विमुक्त समाजाचे आरक्षणाचे प्रश्न आहे संसदेत फक्त मी आणि अमोल दादा बोलतो भारतीय जनता पक्ष कधी बोललीये का गल्ली पासून दिल्लीपर्यंत त्यांचं सरकार आहे का नाही प्रस्ताव आणत आणि मग इथे आमच्या आम्हाला उगत काय झेंडे दाखव दाखवा आम्हाला काय का आम्हाला भीती नाही कारण का आमच्या मनातच काय चुकीचं त्यामुळे त्यांची मला विनंती आहे आरक्षणात फसवलं शेतकऱ्यांना फसवलं बहिणींना ओवाळी द्यायची त्याच्यात पण आता धमकी द्यायला लागले भ्रष्टाचारी सरकार आहे महागाईच्या बाजूनी आहे आणि शेतकरी विरोधी हे सरकार आहे त्याच्यामुळे ऑक्टोबर मध्ये आपल्याला सरकार बदलायचंय आणि असं सरकार आपल्याला आणायचंय जे दिल्ली समोर झोकणार आता बघा पालकमंत्री पद हवंय दिल्लीला जायचंय ग्रामपंचायतीला कुणाला तिकीट वाटू दिल्लीला जायचंय मंत्रीपद कुणाला मिळणार दिल्लीला जायचंय दुधाला किती भाव द्यायचाय दिल्लीला जायचंय कांद्याला किती भाव पडला तरी दिल्ली तुम्हाला ऐकत नाही अरे कशी ऐकत नाही मग सत्तेमध्ये आहात ना मग मा आता माफी मागताय की ओ कांद्याचा था भाव सगळा पडला होता त्याच्याबद्दल माफी अरे खून केल्यानंतर माफी मागून उपयोग काय त्याचा कांदा तर गेला पाकिस्तानचा कांदा विकला गेला आपला मागे राहिला का आत्ता माफी मागून कांद्याबद्दल काय उपयोग मी एक वर्ष बोलत होते कांद्यासाठी एक वर्ष माझ्या रोज भांडण व्हायचा त्या पियुष गोयल बरोबर मी पियुष गोयला ना म्हणायची तुम्ही ते निर्यातीचा निर्णय चुकीचा घेतलाय जाऊ दे ना कांदा बाहेर जात असेल तर काय तुम्हाला अडचण आहे आमच्या कष्ट करायला शेतकऱ्याला कर दोन पैसे जर मिळत असतील तर, तर कांद्याला भाव काय तुम्हाला फरक पडतोय पियुष गोयल म्हणायचे काय नाही तसं महाराष्ट्राच्या जनतेने दाखवलं ना सगळी दिंडोरी नाशिक सगळं हरले एकतीस सीट आल्या आणि खरं बत्तीस आले असत्या ती एक कोटी पन्नास मतांनी काहीतरी केली नाही तर खरं बत्तीस सीट आपल्या आलेल्या आहेत महाराष्ट्राने या सरकारला नाकारलेला आहे हे मान्य झालंय म्हणून या स्कीम आल्या आहेत मग या स्कीम आल्यास सगळ्यांना वाटलं अरे बापरे पत्रकार विचारायला लागले अरे बापरे केवढी मोठी स्कीम आणली आता काय आता काय आता काय आम्ही शांत बसू बघू या स्कीम मे काय स्कीम मे काय शेवटी पोटातलं ओठात आलंच दोन कर्तृत्वान भावाने धमक्या दिल्यास की मतदान नाही केलं की घेतो तुझे पैसे परत बघते मी कसे घेतो पैसे परत तुझं सरकार तर राहणारच नाहीये आणि या राज्यातल्या कुठल्याही महिलेला किंवा गरीब कष्ट करणाऱ्यांना मतदान करून जर मतदान केलं नाही म्हणून त्रास जर कुठल्याही आत्ताच्या सत्तेतल्या लोकांनी केला तर गाठ या सुप्रिया सुळ्याची ढाल म्हणून त्यांच्यासमोर उभी राहील पण अन्याय होऊ देणार नाही तुम्ही बघितलं मग अशी अमोलदा ती आपलीच लेख न्याय मागत होती अमोल पोलिसला बोलवलं तिची आई रडत होती लगेच पोलिसांना यंत्रणा लावली आणि आपण त्या मुलीला न्याय देतो आपण नाही सत्तेमध्ये पण मेव जे आहे ते सत्याच्या बरोबर आपण उभं राहिलंच पाहिजे सत्याचा रस्ता हा जरा अवघड असतो पण तोच मार्ग योग्य असतो आणि अमोलदादा आणि मी आणि धैर्यशील दादा हे सगळे त्याच मार्गाने यात लढलो तुम्ही सगळ्यांनी खूप आशीर्वाद दिला हाच नात्यातला ओलावा कारण का आदरणीय पवारसाहेब आणि सोलापूर जिल्ह्याचे ऋणानं बंद माझ्या जन्माच्या आधीपासूनचे तुमचं डायरेक्ट कनेक्शन पवारसाहेबांची आम्ही फक्त मध्यस्थी पण नाही तुम्ही डायरेक्टली साहेबांची सोलापूरचं जी, जी नाळ आहे जी नाती आहेत किंवा ह्या कुटुंबाशी या सगळ्या सोलापूर मधल्या सगळ्या कुटुंबाची आज विजयदा मिटिंगला आले होते दादा, हो दादा आदरणीय पवार साहेबांबरोबर सगळ्या संघर्षाच्या काळात उभे राहिले हे मी आयुष्यभर विसरणार नाही आणि जो जो कार्यकर्ता या काळात आमच्या बरोबर उभा राहिला हे सगळी नाती जपायची जबाबदारी माझ्यावर आता मी तुम्हाला शब्द देते की या गेल्या एक वर्षामध्ये जेव्हा पवार साहेबांचा सा पक्ष काढून घेतला चिन्ह काढून घेतलं सगळं सगळं जे काय होतं आमचं आयुष्य उद्धवस्त करायचा प्रयत्न केला आणि चंद्रकांत पाटील येऊन बारामतीला म्हणाले आम्हाला शरद पवारांना संपवायचं तरी त्याच्या विरोधात महाराष्ट्राची मायबाप जनता त्याच्यामध्ये उभी राहिली त्यामुळे मी थमाम सोलापूरकर आणि महाराष्ट्राच्या मायबाप जनतेचे नतमस्तक होऊन आभार मानते की ह्या संघर्षाच्या काळात तुम्ही जी साथ दिली त्या साथीला तुमची ही बहीण ही इलेक्शन मध्ये काही हो इलेक्शन मध्ये नाती नाही जमत ना पैशांनी नाती जमवता येतात ना व्यवहाराने नाती प्रेमाने आणि विश्वासाने देतात आणि तेच प्रेम आणि विश्वास जो सहा दशक तुम्ही आदरणीय पवार साहेबांना दिला तोच प्रेमाचा विश्वासाचा वारसा मी एकती नाही अमोल दादा धैर्यशी दादा आणि व्यासपीठावर सगळे सहकारी आणि पदाधिकारी आम्ही एकत्र नेऊ आज आल्यानंतर अतिशय प्रेमाने आपण स्वागत केलं याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानून तुमच्या पाण्याचा प्रश्न जो तुम्ही मांडला आहे धैर्यशील भैयांनी जे फूड पार्क ची जी सूचना त्यांनी केली ही स्वतः दोन्ही विषयांमध्ये जातीनी लक्ष घालून आपण सगळे त्याचा मार्ग कसा काढता येईल एवढं करू पुन्हा एकदा तमाम सोलापूरकरांचे मनपूर्वक आभार म्हणून आपली रजा घेते रामकृष्ण हरी Да